लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसंदर्भात मोठी अपडेट काय आली आहे, मोठी खुशखबर काय आली आहे, लाडक्या बहिणींचे पंधराशे रुपये खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही आता लाभार्थ्यांसाठी काय मोठी अपडेट आहे, मोठी गुड न्यूज आहे. बघा, तर तात्पुरत्या स्वरूपात लाभ स्थगित केलेल्या सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थ्यांची माहिती संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडून शहानिशा करून त्यापेक्षा लाभार्थी पात्र ठरतील त्यांचा लाभ शासनातर्फे पुन्हा सुरू करण्यात येईल. बघा, शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यांवर काय कारवाई करायची याबाबत माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजित एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्यासोबत चर्चा करून योग्य तो निर्णय शासन स्तरावर घेण्यात येणार आहे. बघा, तसेच पुढे बघा की लाडकी बहीण योजना जी आहे, राज्य शासनाने जुलै दोन हजार पंचवीसपासून महिलांच्या प खात्यावर पंधराशे रुपये हप्ता दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या पूर्वी लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे तो आता जमा झालेला आहे. आणि पुढे बघू शकता तुम्ही की कोणत्या कोणत्या जिल्ह्यामधून तुम्हाला पैसे आले आणि कोणत्या जिल्ह्यामधून तुम्ही बोलता आहात ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा ताईंनो. तसेच पुढे बघा की शासनाने एकूण सातशे शेहेचाळीस कोटीचा निधी वितरित केला आहे. योजनेच्या निधी वितरणासाठी बिम्स प्रणालीचा वापर करण्यात आला असून पारदर्शक व वेळेवर निधी स्थानांतरण सुनिश्चित केले आहे. बघा, तसेच मोठी अपडेट आहे आणि सर्वात मोठी गुड न्यूज आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा वेळ स्किप करू नका, ताईंच्या माहितीसाठी अतिशय महत्त्वाचा आणि नवीन लेटेस्ट व्हिडिओ आहे. पुढे बघा ताईंनो, एका जिल्ह्याचे महिला व बालविकास अधिकारी सांगत होते, आमच्या गावातलं उदाहरण आहे सांगतो. एका म्हातारी होती, तिचं वय होत जास्त होतं. मी तिचा फॉर्म भरला होता तेव्हा तो रिजेक्ट करण्यात आला बघा. आणि काही दिवसांनी मीच तो फॉर्म पुन्हा सबमिट केला तर तो ॲप्रूव्ह मंजूर झाला. कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना बुलढाणा आणि आणि अर्ज बघा, दुसऱ्या महिलेचा आधार क्रमांक अर्ज करण्यासाठी केवळ पंधरा दिवसांचा कालावधी असल्यामुळे महिला आणि बघा महिला अर्ज करण्यासाठी घाई करू लागल्या. याच काळात लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरून घेण्यासाठी स्थानिक नेत्यांनी पण जागोजागी कॅम्प लावले होते बघा, आयोजित केलेले होते. तसेच पुढे बघू शकता की लाडक्या बहिणींसाठी काय मोठी गुड न्यूज आहे. यात काही लाभार्थी आहेत बघा.
काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत असल्याने काही कुटुंबांमध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याने तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याच्या बाबी निदर्शनास आल्या आहेत. या माहितीच्या आधारे जून दोन हजार पंचवीसपासून सव्वीस पॉईंट चौतीस लाख अर्जदारांच्या बघा सव्वीस पॉईंट चौतीस लाख अर्जदारांचा लाभ दुसऱ्या व तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त पात्र असलेल्या सुमारे दोन पॉईंट पंचवीस कोटी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी ज्या महिला आहेत तर त्या महिलांना लाभार्थ्यांना एकूण जून दोन हजार पंचवीसपासून सन्मान निधी वितरित करण्यात आलेला आहे. तर ही सर्वात मोठी बातमी आहे. तात्पुरत्या स्वरूपात लाभ स्थगित केलेल्या सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थ्यांच्या माहितींची संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडून शहानिशा करून बघा मोठे अपडेट आहे. तर काही कुटुंबांमध्ये तुम्ही बघू शकता दोनपेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतलेला होता, तर त्यांची आता तपासणी करून फक्त एकच महिलाला लाभ दिला जाणार आहे, बाकीच्या जे अर्ज आहेत ते अपात्र केले जाणार आहे. तसेच या माहितीच्या आधारे जून दोन हजार पंचवीसपासून सव्वीस पॉईंट चौतीस लाख अर्जदारांचा लाभ तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त पात्र असलेल्या सुमारे दोन पॉईंट पंचवीस कोटी पात्र लाडक्या बहिणींच्या योजनेच्या लाभार्थ्यांचे जून दोन हजार पंचवीसपासून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्यात आलेला आहे. तात्पुरत्या स्वरूपात लाभ स्थगित केल्यामुळे सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थ्यांच्या माहितीच्या संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडून माहिती मिळालेली आहे. बघा, ही सर्वात मोठी बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी, ही आताची नवीन अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या पुरुषांनी महिलांचे बघा आधार कार्ड चेंज करून आधार क्रमांक चेंज करून अर्ज भरलेले होते तर त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल असं त्यांनी सांगितलेले आहे. अजितदादा पवार मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मोठी घोषणा केलेली आहे. बघा, ही सर्वात मोठी अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि ज्यांना ज्यांना काही शंका असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असते, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज घेऊन आलेलो आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवा. तर बघा, लाडकी बहीण योजनेची कालपासूनच पंधरा पंधराशे रुपये तुमच्या खात्यामध्ये यायला सुरुवात झालेली आहे आणि बहुतेक बहिणींच्या खात्यामध्ये पंधरा पंधराशे रुपये जमा झालेले आहेत आणि बाकीच्यांना अजून आलेले नाहीत. तर येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये हे तीन ते चार दिवस वितरण सुरू असणार आहे, त्यामुळे हे जे पैसे आहेत तुमच्या खात्यामध्ये हे जमा होणार आहेत.
टेन्शन घेऊ नका. तर आज उद्यामध्ये जे जे राहिलेले आहेत त्यांना पण लवकरात लवकर पैसे हे जमा होणार आहे. तर ही आताची मोठी अपडेट आणि सर्वात मोठी गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणींची फायद्याची सर्वात मोठी आनंदाची बातमी मी घेऊन आलेलो आहे. तर जास्तीत जास्त महिलांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर पटकन लाईक करा आणि शेअर करा. तर चालू भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्सचा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. तर बघू शकता ताईंनो.